राजाराम बाबाजी पालव तंडाऊ अध्यक्ष राजेश्री राजेंद्र खावगळकर माजी सरपंच खावोळे श्रद्धा सं, संतोष संतो तावडे ग्रामपंचायत सदस्य या या नागवेकर ग्रामपंचायत सदस्य दीपिका गाडीगावकर ग्रामपंचायत सदस्य मानसी मानसी बाबरे ग्रामपंचायत सदस्य स्वरा दुरी सदस्य योगेश पारकर माजी ग्रामपंचायत सदस्य जा जयराम सुंदरी माजी सोसायटी चेअरमन आणि विद्यमान सदस्य विठू कोकरे -को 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 सोसायटी सदस्य सुवर्णा वाराव सोसायटीच्या सदस्य दिलेश धुरी युवा सेना उपविभाग प्रमुख राजेंद्र घर उभा ठराचे अध्यक्ष निलेश गावडे शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष नाना कोरगावकर गाव संघटक चंद्रकांत खाडेगावकर गाव गावकर मंडळीचे प्रमुख रामाभेवा खाडेगावकर गावकर, गावकर मंडळीचे प्रमुख संदीप पारकर युवासेना पदाधिकारी हेमंत पालव युवासेना शाखा प्रमुख प्रवीण कदम सोशल मिडिया प्रतिनिधी ओंकार सावंत युवासेना पदाधिकारी सचिन कोरगावकर विष्णू गावडे अक्षर पालव भूषण जाधव सचिन नार्वेकर योगेश सावंत मामू कोकरे सर्व युवासेनेचे पदाधिकारी पंढरी पारकर उपशाखा प्रमुख बाळू प्र, परब लक्ष्मण शाखा प्रमुख समीर दोरी वैभव सावंत हरिभोई महेश धवन देवेंद्र कामे आणि उपस्थित सर्वच असंख्य उपाटा गटाचे कार्यकर्ते आज सन्माननीय नीजी राणेसाहेब यांच्या नेतृत्वात कार्यकर्तृत्वावर आज भारतीय जनता पार्टीच्या परिवारामध्ये या ठिकाणी समाविष्ट होत आहेत आपल्या सर्वांच मनसे एकदा भारतीय जनता पार्टीच्या परिवारातर्फे आणि सन्मान निदेश राणे साहेब यांच्यातर्फे हार्दिक हार्दिक स्वागत

पक्षप्रवेश आणि त्या पक्षप्रवेशासाठी आपण इथे सगळे जमलेलं आहात मी सुरुवातीलाच दिलगी व्यक्त करतो की माझ्यामुळे अनेक तास आपल्याला इथे ला थांबावं लागलं पण माझ्या उशिरा येण्याचं कारण एवढंच होत की आपण दरवर्षी मुंबईतून आपल्या चाकरमान्यांसाठी आख्खी ट्रेन सोडतो म्हणजे जवळपास दोन अडीच हजार लोक त्या एका ट्रेनमध्ये आणि फक्त कुडाळ मालवणसाठी नितेश कणकवली मतदारसंघासाठी सोडतो मी कुडाळ मालवण या मतदारसंघासाठी सोडतो आणि आतापर्यंत सांगायला मला आनंद होईल तीन चार वर्षामध्ये तीन वर्षामध्ये आपण ज्या काही ट्रेन गणपतीच्या निमित्ताने सोडलो सोडतो त्यामध्ये मुंबई ते कुडाळ मध्ये जवळपास तीन वर्षात आठ हजार लोकांनी प्रवास करून मुफत खूपच आपल्या गावामध्ये ते पोचू शकले गणपती सण हा साजरा करू शकले आणि म्हणून तो काय झेंडा दाखवायला लागतो माहिती ना तो तो झेंडा झेंडा दाखवला तिथे उभा केला होता आणि एअरपोर्टला पोहोचलो जेवढ्या लवकरात लवकर इथे पोचता आलं तेवढा मी इथे ते पोचायचा प्रयत्न केला पण तरी आपल्याला अनेक तास इथे थांबावं लागलं त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो आणि दिनेश सारंग आणि त्यांच्या एवढ्या मोठ्या दिनेश वारंग एवढ्या मोठ्या मित्र परिवार त्यांचे सगळे सहकारी बघून खरोखरच आनंद होतो कि एवढे तास मी मागास बसून बघतोय एवढे तास थांबून सुद्धा कोणाच्याही चेहऱ्यावर चे मरगळ नाही कोणाच्याही चेहऱ्यावर चे म्हणजे आता कोणाला सांगितलं ना चला बाजूला तुझं चाललंय तर सगळे निघले म्हणजे असे चेहरे आणि ते पण गणपती सण तोंडावर आहे म्हणजे अनेक मीटिंग आमच्या कॅन्सल होतात पाच पाच दिवसा अगोदर सांगून की गणपती आहे आणि खरं तर गणपती पर्व आहे तरी सुद्धा आपण सगळे इकडे मोठ्या प्रमाणामध्ये माता भगिनी आणि याच फळ तुम्हाला शंभर टक्के मिळणार कारण का असे चुकीला भेटलेले जे कार्यकर्ते असतात ना ज्याला गावाचा एक वेळ असतो मी <coughs> जेव्हा त्यांना भेटलो त्यांनी ज्या काही गोष्टी माझ्यासमोर ठेवल्या आहेत त्या गावाच्या हिताच्या ठेवल्या कधीही वैयक्तिक स्वरूपाचं माझ्याकडे काय मागितलं नाही तर अनेकांना काहीतरी अफवा काहीतरी पसरवते की त्यांनी बाबा माझ्याकडून फार काहीतरी मोठा घेतलाय एक कवडी देखील नाही तुम्ही काही काळजी करू नका पण मला असं तरी उडती उडती अशी हे आली खबर आली काहीतरी अम्बुलन्सचा काहीतरी विषय होता बरोबर ना ते जे काय आहे ना ते मी देणार मला सगळ्या परिस्थितीमध्ये की आता ही दोन हजार चोवीस ची निवडणूक होणार आहे दिनेश्वर आता स्वतःहून लोक येत आहेत जिथे नजर चालली आहे ना तिथून लोक येत आहेत हा खर तर आमच्या ए, राणे साहेबांचा जो काय खासदारकीला विजय झाला सन्मान्य पालकमंत्री रवींद्र चव्हाण साहेब यांनी जे काही अडीच वर्षामध्ये निलेश राणेला जी ताकद दिली प्रशासनाकडून आणि राणे म्हणून जो काय ताकदीचा भाग असतो तो तर मला देवानेच दिलेला आहे पण आता नियतीने ठरवलेला आहे आता नियतीनेच ठरवलेलं जे दिनेश बोलला त्याच्या मनोगतामध्ये की दोन हजार चोवीस मध्ये परिवर्तन होणार इथे भारतीय जनता पक्षाचा मागच्या दहा वर्षामध्ये मी गावखेड्यामध्ये वाडीवाडीमध्ये जाण्याचा प्रयत्न केला दहा वर्षामध्ये अनेक मी कोणावर टीका करत नाही मी विरोधक कोण आहे मला माहित नाही माझी शर्यत माझ्याशी आहे की कालपेक्षा मी आज किती काम चांगलं करू शकतो उद्या काय देऊ शकतो ही शर्यत माझी आहे विरोधक मी किंमत देत नाही किंवा असं काय विरोधकांनी केलं आहे असंही मला कुठे काही दिसत नाही आणि म्हणून मोठ्या प्रमाणामध्ये आपल्या ह्या मतदारसंघामध्ये लोक एवढी प्रवेश करत आहेत आता आपण दिनेश सांगतो की आमच्याकडे यादीच मोठी आहे एवढी यादी मोठी आहे की आम्हालाच वाटते हे बाबा थांबा जरा कुठेतरी आता सगळ्यांना पद देता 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 कुठली पद आता शिल्लक आहे आता झाडाखाली उभा राहायला पण कुठलं पद शिल्लक आहे का ते आम्ही शोधतोय कारण का एवढी लोक आज बीजेपी मध्ये यायला आपल्या पक्षाकडे यायला आता उत्सुक झालेले हे कशामुळे झालं लक्षात ठेवा समोरच्यांचं अपयश शंभर टक्के पण अडीच वर्षामध्ये जे मोठमोठे ब्रिजेस कधी मार्गी लागले नव्हते तो आमचा आपला कुठला अनेक काम जी कधीही झाली नव्हती मागच्या दहा वर्षामध्ये ती पहिल्यांदा जर त्यांना अस्तित्वात उतरताना पेपरामध्ये बघितलं तर ते ह्या अडीच वर्षांमध्ये झाली मी दहा वर्ष बघतो ह्या मतदारसंघामध्ये सन्मान्य साहेबांचा हा मतदारसंघ दोन हजार चौदा पर्यंत त्या दोन हजार चौदा मध्ये साहेबांचा सा पराभव झाला पराभवानंतरची दहा वर्ष आम्हाला असं वाटलं राणे साहेबांचा पराभव झाला ज्यांनी केला फार मोठं कार्य त्यांचं काहीतरी आम्हाला बघायला मिळेल फार काहीतरी मोठं काहीतरी हातातून त्यांच्या हातातून घडेल पण ओसाडे करून टाकला सांगण्यासारखं काही नाही पण आम्ही त्यांच्यावर टीका करत बसलो नाही आम्हाला वाटलं की नाही काहीतरी जे काय चौदा पर्यंत जे वातावरण होतं ना या मतदारसंघाचं मंत्रालयाला सांगायची गरज नव्हती हा मतदारसंघ कोणाचा आहे एक चित्र या मतदारसंघामध्ये उभं करायचं विकासाच्या बॉडने कोणावर टीका करून नाही मला कोणावर टीका करायची नाही ठीक आहे विरोधक असतील विरोधक विरोधकांचं काम करतील पण जर माझं काम उत्तम असेल तर विरोधक स्वतःहूनच नाहीसा होईल असं काम मला उभं करायचं म्हणून <स्थाथ> अनिल कोणावरच टीका करत नाही टीका करायची गरज नाही माझं काम बोललं पाहिजे माझं काम बोललं पाहिजे म्हणून चोवीस तास पीए वगैरे कडे आपला मोबाईल नसतो टेबलावर असतो किंवा असतो आणि कधी दिनेशने फोन केला भाषण चालू आहे फोन म्हणून कधी मानून घेऊ नका कारण का दिनेश कसं आहे आठ नंतर फोन करणारे पण खूप आहे तू त्याच्यातला नाही मला खात्री आहे पण आम्हाला पण बघावं लागतं ह्यांनी काल पण आठ वाजता फोन केला होता विसरला वाटतं म्हणून उचलताना पण फिल्टर लावावा लागतो काय दत्ता दत्ताला आपला दत्ता आहे मी फक्त सांगतोय की, सांगतो <laughs> की, सांगतो की, की इते आता काय कळलं काम होतात लोकांच्या अपेक्षा वाढल्या आता लोक कसलीही काम सांगायला लागली ती आमदार ह्या कॅटेगरीची असली नसली खासदार ह्या कॅटेगरीची असली नसली तरी ती सगळी कामं आणि मला या गोष्टीचा आनंद आहे की मला कुठल्याही <laughs> गावातून कुठल्याही वॉर्डातून मला कोणी फोन करू हो शकतो या गोष्टीचा मला आनंद आहे असं ते विचार करत नाही ह्याला काय वाटेल असं काही विचार करत नाही म्हणून वारंग तुम्ही आणि तुमचे सगळे सहकारी तुमचं काम मी ऐकून आहे तुम्ही तुमचा राजकीय प्रवास कसा कसा झाला हे मी बघून आणि ऐकून आहे तुम्हाला जे काम अभिप्रेत आहे अपेक्षित आहे तुमच्या ह्या गावासाठी तुमच्या ह्या विभागासाठी तुमच्यापर्यंत तुम्ही ज्या म्हणजे असा फार कमी लोक सांगू शकतात साहेब जर दोन हजार दोनशे मतदान झालं तर मी तुम्हाला सोळाशे सतराशे देऊ शकतो हे फार कमी लोक सांगू शकतात कॉन्फिडन्स तुमच्यामध्ये आहे आणि असाच कॉन्फिडन्स ठेवा तुमच्या कामाला कुठे तडा जाईल असं कधी होणार नाही तुम्हाला असं कुठे आता तुम्ही आलो आता आमचा संसार कसा चालेल किंवा पक्षाचा संसार कसा चालेल असं कधी तुम्हाला मनाला वाटेल असं कधी आमच्याकडून होणार नाही आम्ही कुटुंब जगतो पक्षानंतर पहिलं आमचा आमच्याकडे आला आहे ना आमच्या कुटुंबात आला पक्षात आला म्हणजे कोण आमच्या कुटुंबात आला आणि म्हणून कुटुंबात आल्यानंतर कोणालाही एकटं सोडायचं नसतं हे आमच्यावर साहेबांचे संस्कार आहेत तुम्ही आज मोठ्या संख्येने मला या गोष्टीची खात्री आहे अनेक काम तुम्हाला तुमच्या बोलण्यामधून हे टप्प्याटप्प्याने बाहेर येत असतात तुम्ही हे सगळं माझ्याकडून करून घ्या आज आपण केंद्रामध्ये पुढचे पाच वर्ष आपण सत्तेमध्ये आहोत ऑक्टोबरमध्ये जेव्हा विधान सभेच्या निवडणुका होतील शंभर टक्के इकडचा आमदार पण सत्तेमध्ये असेल आणि राज्यात पण सत्ता आखली असेल असं कार्य आणि असं सगळी जी काय तुमच्या मनामध्ये संकल्पना आहे ती सगळी उभी करायची जबाबदारी आमची तुम्ही जे जे विषय मांडले ते सगळे आपण अगोदरच त्याच्यावर चर्चा झालेली आहे ही जास्त वेळ आपल्याला घेणार नाही अनेक तरुण सहकारी आपल्याकडे येते मला दिसतात हे सगळं यांना तुम्ही सगळ्यांनी सहकार्य करायचं लक्षात तेव्हा माता भगिनी आपल्याला विनंती करतो माणूस जेव्हा नवीन कुटुंबात जातो ना म्हणजे नवीन पक्षात जातो आम्हाला त्या वेदना आहे माणूस स्वघुशीने कधी पक्ष सोडत नसतो आम्ही शिवसेना सोडली ना तेव्हा धापत्र दिवस झोपच लागली ना आम्हाला कळलंच नाही काय झालं कारण का एकोणचाळीस वर्षाचा तो साहेबांचा सा प्रवास आपण जसं शाळेत जातो आपल्याला एक सवय होते की हीच शाळा माझी तशीच आम्हाला त्या पक्षाची सवय झाली होती पण अचानकपणे माणूस जेव्हा पक्ष सोडतो तो डिस्टर्ब होतो आपला माणूस तो तुमचा कॅप्टन कोण तर कॅप्टन डिस्टर्ब होईल असंही काही करू नका आपल्याला निवडणुका जिंकायच्या आहेत ना ते कोणासाठी जिंकायच्या गावाची कामं झाली पाहिजे आणि गाव हा विकासाच्या दृष्टिकोनातून कुठे मागे पडायला दहा वर्ष आपण हे बघत आलो आता माझी माझी जी स्वप्न आहे ती तुम्हाला सांगतो एकच माझं स्वप्न सांगतो की देवानी मला सगळं दिलं मला अनेक रिपोर्टर विचारतात मला सायनाथ गावकर हे आमचे चांगले मित्र आहेत तेही मला विचारतात की साहेब निवडून आल्यावर काय विरोध महाराष्ट्रामध्ये दोनशे अठ्याऐंशी मतदारसंघ आहेत माझा हा मतदारसंघ महाराष्ट्रामध्ये टॉप पाच मतदारसंघामध्ये किती अफवा करू दे वारंजी तुम्ही आता तुमच्या कामातच व्यस्त राहायचं गावाच्या विकासातच व्यस्त राहायचं या माता रहींची जी स्वप्न आहेत या तरुण मंडळीची जी स्वप्न आहे ती पूर्ण करायची चावी तुमच्या हातात आहे तिजोरी माझ्या हातात एवढं काय करता येईल या माता भगिनीसाठी तुमच्या गावासाठी कारण का ही लिडरशिप करायची संधी तुम्हाला दिली हे दोन तास हे कोण थांबत नसतात मी अनेक गावांचा प्रवास केलेला आहे मी अनेक प्रवेश घेतलेले प्रवेशाची कारण अनेक मी बघितलेली आहेत पण हे चित्र खरोखरच हे तुम्ही उभं करू शकलात जेवढं कौतुक करावं तेवढं तुमचं कमी आहे थोडं उशिरा भेटणार तुमचे काही गाडीचे केस पिकले असतील राजकारणात असं होत ठेवा हे मला माझी किती आहे आम्ही काय काय बघितलं असेल हे कधीतरी नंतर पण तुम्ही मी स्वागत करतो आपल्या सगळ्यांचं मी स्वागत करतो आपल्या सगळ्यांचा कुटुंब म्हणून आपण आला परत एकदा आपल्या सगळ्या आभार व्यक्त करतो आणि तुमची सगळी कामं आणि तुमच्या सगळ्या कामाची जबाबदारी हा निलेशराने देतो हे सांगतो नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण शाहीचं यूट्यूब चॅनल सब्सक्राइब करा व बेल बटन प्रेस करा तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेज ला फॉलो करायला विसरू नका